SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
kognoli ग्रामपंचायत कार्यालयात संत गाडगेबाबा महाराज यांना अभिवादन. कोगनोळी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन परीट यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले, तर समाजप्रबोधक भिकाजी कांबळे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. यावेळी बोलताना भिकाजी कांबळे म्हणाले, भारत देशामध्ये खऱ्या अर्थाने स्वच्छतेचे महत्त्व संत गाडगेबाबा महाराज यांनी पटवून दिले असून ते विज्ञानवादी होते, तर कर्मकांडाला त्यांचा तीव्र विरोध होता. म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील संत गाडगेबाबा महाराज यांचे प्रवचन ऐकण्यासाठी वेळ काढून येत असत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर पुढील 14 दिवसानंतर त्या महापरिनिर्वाण दिनाचा धसका घेऊन संत गाडगेबाबा महाराज यांनी 20 डिसेंबर 1956 रोजी आपला प्राण सोडला. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगेबाबा महाराज यांचे संबंध दिसून येतात, असे मनोगत समाज प्रबोधक भिकाजी कांबळे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी प्रवीण भोसले, सचिन चौगुले, रमेश पाटील, उज्ज्वल शेवाळे, शिवलिंग दिवटे, शर्मिला हळीजवाळे, दीपक चिंचणे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.